महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा तिढा अखेर सुटला असून अखेर जागा वाटप जाहीर करण्यात आलंय. तर पिंपरी चिंचवडमधील एका प्रतिष्ठित ऑटोमोबाईल कंपनीमध्ये सामोशांमध्ये कॉन्डोम, गुटखा आणि खडे आढळलेत. तसेच IPLमध्ये आज गुजरात टायटन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 10 एप्रिल, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाविकास आघाडीची. सुमारे 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या बैठका आणि चर्चांमधून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटत नव्हता. त्यामुळे राज्यात कोणती जागा कोणाला मिळणार याबद्दल प्रचंड उत्सुकता होती. अखेर हा जागा वाटपाचा तिढा सुटला असून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जागा वाटप जाहीर केलंय. त्यानुसार महाराष्ट्रात शिवसेना सर्वाधिक 21 जागा, काँग्रेस 17, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट 10 जागा लढवणार आहे. दरम्यान जागा वाटपाच्या चर्चांदरम्यान सांगली आणि मुंबई दक्षिण मध्य या 2 जागांवरून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये संघर्ष सुरू होता. अखेर या 2 जागा काँग्रेसने ठाकरे गटासाठी सोडल्या आहेत. जाहीर झालेल्या जागा वाटपानुसार जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले यासोबतच संभाजीनगर, शिर्डी, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण आणि मुंबई ईशान्य या 21 जागांवर उद्धव ठाकरे यांची शिवसेना निवडणूक लढवेल. तर नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर यासह भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, जालना, मुंबई उत्तर मध्य, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि उत्तर मुंबई या 17 जागांवर काँग्रेसचे उमेदवार रिंगणात असणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे उमेदवार बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड येथून निवडणूक लढवतील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीची. राज्यात पहिल्या टप्प्यात विदर्भातील गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. या मतदारसंघात पुन्हा काँग्रेस आणि भाजप हे दोन बडे पक्ष एकमेकांसमोर असणार आहेत. येथे कोणत्या उमेदवारास जनतेचा पाठिंबा मिळणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या मतदारसंघाबद्दल नागपूरच्या सकाळ आवृत्तीचे संपादक संदीप भारंबे यांनी थोडक्यात विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर असलेल्या गडचिरोली चिमूर मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस अशीच थेट लढत लढणार आहे. विद्यमान खासदार अशोक नेते यांना भाजपने पुन्हा संधी दिली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसने डॉक्टर नामदेव किरसान यांना रिंगणात उतरवले आहे. भाजपचे अशोक नेते हे यापूर्वी इथून 2 वेळा खासदार राहिले आहेत. त्यांना यंदा इथून हॅट्रिक मारण्याची संधी आहे. तर काँग्रेसने त्यांच्या विरोधात नवा उमेदवार दिला आहे. डॉक्टर नामदेव किरसान यांनी यापूर्वी जिल्हा परिषद आणि विधानसभा लढविली आहे. गडचिरोली चिमूर हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. आदिवासी बहुल, विकासाच्या दृष्टीने कोसोदूर असा हा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ 3 जिल्ह्यात विभागला आहे. गडचिरोली, आरमोरी आणि अहेरी असे हे गडचिरोलीतील 3 विधानसभा मतदारसंघ, गोंदियातील आमगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर व ब्रह्मपुरी असे 2 विधानसभा मतदारसंघ मिळून हा मतदारसंघ बनला आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे 2 आमदार आहेत, उर्वरित भाजपचे आमदार आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम लोकसभेसाठी इच्छुक होते, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. त्यांनी बरेच प्रयत्न केले. यावेळेस काही विद्यमान भाजप आमदार खासदारांना उमेदवारी मिळेल की नाही अशी चर्चा होती, पण अखेर त्यांच्यावर विश्वास पक्षाने दाखवला आहे. त्यामुळे या नाराजी नाट्याचा काही याच्यावर परिणाम होतो का हे लवकरच दिसून येणार आहे. या मतदारसंघामध्ये डॉक्टर नामदेव किरसान यांचा ग्राउंड लेवलला चांगला संपर्क आहे आणि 2 वेळा खासदार राहिलेले अशोक नेते हे सुद्धा चांगला संपर्क ठेवून आहेत. सध्या प्रचाराचा धूमधडाका सुरू आहे. येत्या लवकरच 19 तारखेला मतदान होणार आहे. त्यामुळे मतदारांचे पारडे कुणाच्या बाजूने झुकते हे लवकरच मतदान यंत्राद्वारे यंत्रबद्ध होईल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आजच्या सामन्यात राजस्थानसमोर गुजरात टायटन्सचं आव्हान असणार आहे. दरम्यान या सामन्यात नेमकं कोणाचं पारडं जड असणार आणि विजयासाठी दोन्ही संघांची स्ट्रॅटेजी काय असेल याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी किरण महानवर यांनी. चला ऐकूयात.
संजू सॅमसनच्या नेतृत्वाखाली राजस्थान रॉयल्सचा संघ सलग पाचव्या विजयाला गवसणी घालण्यासाठी आज मैदानात उतरणार आहे. त्यांचा सामना गुजरात टायटन्सशी होणार आहे, जो सलग मागचे दोन्ही सामने हरला आहे. राजस्थानचा संघ जिंकत जरी असला तरी यशस्वी जयस्वालचा फॉर्म त्यांच्यासाठी चिंतेचा विषय बनला आहे, कारण राजस्थानसाठी फक्त संजू सॅमसन आणि रियान पराग हे दोघेच चांगली कामगिरी करत आहे, पण जयस्वालला अद्यापही मोठी कामगिरी करता आली नाही. याशिवाय शिमरन हिटमायर, ध्रुव जुरेल या फलंदाजांना आपला खेळ उंचावा लागणार आहे. राजस्थानचा संघ गोलंदाजी विभागात चांगली कामगिरी करतोय, ज्यामध्ये ट्रेंट बोल्ट, बर्गर, चहल यांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा आहे, पण आर अश्विनला अद्यापही त्यांचा सूर गवसलेला नाही. दुसरीकडे गुजरात संघाची मदार कर्णधार गिल आणि सुदर्शनवर असेल, कारण दोघेही या हंगामात चांगली कामगिरी करताना दिसत आहे. तसेच Miller, Kane Williamson, Rahul Tewatia, Vijay Shankar या खेळाडूंना मधल्या फळीत आपली ताकद दाखवता आली पाहिजे, अन्यथा त्यांचा संघ बॅकफुटवर जाऊ शकतो. यासोबत गोलंदाजांनाही सर्वस्व पणाला लावावे लागणार आहे, कारण मोहित शर्मा, उमेश यादव या दोन गोलंदाजांना जर सोडले तर त्यांच्या एकाही गोलंदाजांना चांगली कामगिरी करता आली नाही. त्यामुळे आज राशिद खान, उमर रजाई आणि नूर या अफगाणिस्तानच्या तिन्ही गोलंदाजांना आपला खेळ उंचावा लागणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील एका प्रतिष्ठित ऑटोमोबाईल कंपनी संबंधीची. येथे पुरवण्यात आलेल्या सामोशांमध्ये कॉन्डोम, गुटखा आणि खडे आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर या प्रकरणी 5 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये ज्यांना सामोसे पुरवण्याचं कंत्राट मिळालं होतं त्या उपकंत्राटदार कंपनीच्या 2 कामगारांचा समावेश आहे. यासोबतच भेसळ केल्याप्रकरणी यापूर्वी कारवाई करण्यात आलेल्या दुसऱ्या एका फर्मचे 3 भागीदार देखील आहेत. यापूर्वी कारवाई झालेल्या या 3 भागीदारांना त्यांचे कंत्राट हातातून गेल्याचा राग होता. त्यामुळे त्यांनी नवं कंत्राट मिळालेल्या पुरवठादाराला बदनाम करण्यासाठी त्यांचे 2 कर्मचारी नव्या कंत्राटदाराकडे कामाला लावले होते. दरम्यान या प्रकाराने एकच खळबळ उडाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नितेश राणेंसंबंधीची. प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी भाजप आमदार नितेश राणेंविरोधात FIR दाखल करा अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते जमील मर्चंट यांनी केलेल्या या याचिकेवर पुढील सुनावणी 23 एप्रिल रोजी होणार आहे. मालवणीत गेल्या 3 मार्च रोजी झालेल्या सकल हिंदू समाजाच्या आक्रोश रॅलीत तसेच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी राणे यांच्याकडून मुस्लिम समाजाला लक्ष्य केलं जात आहे असा मुद्दा या याचिकेत मांडण्यात आलाय. यासोबतच राणेंनी आपल्या भाषणादरम्यान शिवीगाळही केली, मात्र स्थानिक पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही असा आरोपही मर्चंट यांनी केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आईस्क्रीम, केक आणि चॉकलेटची. हे पदार्थ खाणे तुम्हालाही आवडत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. काही दिवसात चॉकलेट बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या कोको बीन्सच्या किमती वाढणार आहेत. सध्या भारतात या कोको बीन्सची किंमत सुमारे 150 ते 250 रुपये प्रति किलो असून ती 800 रुपयांपर्यंत वाढणार आहे. त्यामुळे चॉकलेटच्या किमती देखील वाढण्याची शक्यता आहे. यामुळे फक्त चॉकलेट निर्मातेच नव्हे तर Amul, ice cream brand Baskin Robbins इत्यादी कंपन्यांवरही याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे या कंपन्या देखील त्यांच्या उत्पादनांच्या किमती वाढवण्याच्या तयारीत आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. उत्कृष्ट अभिनय आणि विविधांगी भूमिका साकारून सुबोध भावेने मराठी कलाविश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता पुन्हा एकदा सुबोध भावे एका नव्या चित्रपटाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. सुबोधचा हा बहुप्रतीक्षित चित्रपट संगीत मानापमान लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून नुकतंच त्याचं पहिलं पोस्टर प्रदर्शित करण्यात आलंय. सुबोध भावेचा एक वेगळाच लुक यामध्ये पाहायला मिळतोय. या चित्रपटात सुबोध मुख्य भूमिकेत असून दिग्दर्शन देखील स्वतः सुबोध भावेच करणार आहे. हा चित्रपट यावर्षी दिवाळीच्या मुहूर्तावर म्हणजेच 1 नोव्हेंबर रोजी प्रदर्शित होणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.